नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ऐतिहासिक कृष्णा घाटाचं गाव, भेदिकार संभाजी अण्णांचं गाव, ऊस दराच्या आंदोलनाचं गाव, राष्ट्रगीताचं गाव, चितळ्यांच्या बाकरवडीचं गाव आणि महापुरात पोहणाऱ्या धाडसी तरुणांचं गाव म्हणून भिलवडी प्रसिद्ध आहे. अ, भिलवडी हे गाव कृष्णाकाठी वसल्यामुळं महापुराचा धोका ठरलेलाच आहे. जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र तुडुंब भरलेलं असतं. भिलवडीचा जलतरण ग्रुप असा ग्रुप आहे की तो बाराही महिने सकाळी आंघोळीला नदीवर असतो. सुमारे पंच्याहत्तर युवकांचा हा ग्रुप आहे. हसत खेळत मजेत पोहण्याचा ते आनंद लुटतातच, पण जो नवशिका आहे त्याला सुद्धा शिकवतात आणि एकदा तुम्ही या ग्रुपचे मेंबर झालात की परत या ग्रुपबरोबर तुमची नाळ कधीही तुटत नाही, कायमची जोडली जाते. ज्येष्ठांपासून लहानग्यांपर्यंत, शेतकरी व्यापाऱ्यांपासून डॉक्टर इंजिनियर्सपर्यंत सगळी मंडळी यामध्ये अगदी दिलखुलास सहभागी असतात. भिलवडीकरांना यावर्षी खरं तर पावसानं खूप चांगली साथ दिलेली आहे. सध्या कृष्णा नदी पात्रामध्ये, भिलवडीच्या पात्रामध्ये पस्तीस फूट पाणी आहे. जलतरण ग्रुपनं महापुरात पोहण्याची परंपरा गेल्या सोळा वर्षापासून अखंडितपणे जपलेली आहे. आजही आबाल वृद्धांना बरोबर घेऊन भिलवडी ते औदुंबर असा ट्रॅक पोहून आमचे सगळे भिलवडीकर अगदी व्यवस्थित कृष्णा घाटावर आले. सर्वांची काळजी घेण्यासाठी लाईफ जॅकेट्स होतेच, याचबरोबर नितीन गुरवसुद्धा आपल्या बोटीसह सज्ज होता. मगरीचं दर्शन आता भिलवडीकरांना नित्याचंच झालंय. सुमारे पंधरा एक मगरी भिलवडी, अंकलखोप, औदुंबर या परिसरामध्ये असल्याची अधिकृत माहिती आहे. असं असतानाही ज्या धाडसानं आमचे भिलवडीकर नित्य नियमानं आंघोळीला जातात, नवीन मुलांना पोहायला शिकवतात आणि खरं तर पोहण्याची परंपरा जोपासतात. काल परवाच एक बातमी होती की काही जण स्टंटबाजी करतात, पुलावरून उड्या मारतात. खरं तर ही स्टंटबाजी नसून एक परंपरा आहे आणि ती जोपासण्याचं काम कृष्णाकाठचा प्रत्येक तरुण करतो आहे. एकोणीस आणि एकवीसच्या महापुरात हीच सगळी तरुण मंडळी महापुरात अडकलेल्या ग्रामस्थांना बाहेर काढायला, त्यांना धीर द्यायला आणि अन्नपाण्याची व्यवस्था करायला पुढं होती. कृष्णाकाठचा तरुण जीवावर बेतणारं धाडस कधीच करत नाही, तर त्यामध्ये त्यांचा रोजचा सराव असतो आणि खरं तर त्यामुळंच आपत्कालीन परिस्थितीमध्ये हा तरुण नेहमीच अग्रेसर असतो. आणि भिलवडीकरांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर महापूर पोहण्याची फार जुनी परंपरा आहे. अनेक वर्षापासून भिलवडीतले तरुण किंवा ज्येष्ठ असतील महापूर पोहतात. यावर्षीसुद्धा आपल्या काही तरुणांनी महापूर पोहलेला आहे आणि खरं तर हा स्टंट नाही तर खऱ्या अर्थाने परंपरा आहे आणि ते परंपरा जोपासण्याचं काम आपल्या भिलवडीतली सगळी तरुण मंडळी करतात. आपल्यासोबत अनेक वर्ष महापूर पोहणारे आणि रोज पोहण्याचा सराव असणारे महेश शेटे आहेत.
भिलवडीला जवळजवळ आम्ही बघतोय असं पस्तीस ते चाळीस वर्ष चांगली परंपरा आहे पोहण्याची.
भिलवडीतनं पडून साधारणपणे अंकलगोपला लागायचं आणि अंकलगोपपासून औदुंबर ते परत भिलवडी असा रूट कायम ठरलेला असतो. नवीन पिढी एवढ्या पोहायला आक आकर्षक नाही, त्यामुळे आम्ही आता नवीन पद्धतीनं फक्त औदुंबर ते भिलवडी असा मार्गानं येतोय दरवर्षी. जवळजवळ सतरा वर्ष झालं आम्ही पोहतोय. यात पंच्याहत्तर वर्षापासून जवळजवळ सात आठ वर्षाच्या मुलापर्यंत सगळ्यांचा सहभाग असतोय. तसंच भिलवडी ते सांगली हा सुद्धा उपक्रम या भिलवडीतनं एकोणीसशे त्र्याण्णवला आम्ही केलेला आहे पूर्ण.
बरं, आतापर्यंत तुम्ही सांगितलं की सतरा अठरा वर्षाची परंपरा आहे, तर यामध्ये आतापर्यंत कुठली अघटित घटना झालेली नाही. तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यासाठी काय प्रिकॉशन किंवा काय काळजी घेताय?
एकतर जाताना सगळ्यांना अगदी व्यवस्थित इन्स्ट्रक्शन दिलंच जाते, त्याच्याबरोबर आम्ही एक नाव पण बरोबर ठेवतोय आता सध्या एक दहा पंधरा वर्ष झाली.
बरोबर.
आणि त्याचबरोबर संघटितपणे काम करताना सांगितलेलं असते की एखादा माणूस जर बुडा लागला किंवा त्याला जर दम भरला तर त्याला एखादं साधन ठेवलं असते कॅनसारखं किंवा टायर, तर ती त्याला देऊन कडेला आणलं जाते सगळ्यांनी सामूहिकपणे.
सतरा अठरा वर्षाची परंपरा आहे. आतापर्यंत तुम्ही सांगितलं की लहान मुलं सुद्धा यामध्ये सहभागी असतात, तर ती लहान मुलं शालेय स्पर्धेमध्ये कुठं स्विमिंगमध्ये किंवा जलतरणामध्ये सहभागी होतात का? कारण आतापर्यंत आपण बघितलं असेल की भिलवडीचा स्विमिंगमध्ये खूप चांगला आपला प्रभाव होता आणि भिलवडीतल्या बऱ्याच आत्तापर्यंतच्या जुन्या पिढीनं स्विमिंगमध्ये आपलं नाव कमवलं. अशा पद्धतीने कोणाचा तयार होत आहेत का मुलं?
आत्ता ह्या दोन तीन वर्षात तसं बे भिलवडीचं स्विमिंगबद्दलचं नाव अजून शाळेनं काय आम्हाला वाटत नाही की गेलेलं, पण एक पाच दहा पाच दहा वर्षापूर्वी आमच्याबरोबरचे बॅचची नॅशनलला गेलेले स्टुडंट आहेत, एम आर पाटील सर असतील, गजू चौगले असतील, यांनी राज्य शासना राज्यापर्यंत आम्ही मी आम्ही स्वतः राज्यापर्यंत पोहून गे पोहण्याच्या आमच्या स्पर्धा झालेल्या आहेत.
बरं, आत्ता यापुढं नवीन पिढीला तुम्ही घडवण्याचं काम करताय, तर ही नवीन पिढी या महापुरात पोहताना जलतरणामध्ये सुद्धा भाग घेईल यासाठी तुम्ही काय म्हणजे काय करणार आहे पुढे भविष्यात तुमचं काय प्लॅनिंग असणार आहे?
त्याचसाठीच तर असं नवीन नवीन उपक्रम आम्ही करतोय, ज्या आधारे माणसांना नदीची भीती वाटणार नाही. खरं तर भीती म्हणजे पोहण्याची भीती नाही लोकांच्या, सुसरीची भीती आहे आणि ते घालवण्यासाठीच आम्ही हा उपक्रम घेतोय.
बरं, आता मगरीची तुम्ही भीती सांगितली, तर त्यासाठी शासनानं काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय मगरी संदर्भात शासनानं काय उपाययोजना करायला पाहिजेत?
मगरी संदर्भात उपाययोजना करताना महत्त्वाचं म्हणजे ज्या मोठ्या मगरी आहेत, ज्या जास्त एजेच्या आहेत, त्या इथनं धरून कुठंतरी दुसरीकडे सोडायला पाहिजेत, हेच त्याच्यावरती उपाय असं मला वाटतं.
आज मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलं मैदानावर कमी दिसत आहेत, स्विमिंगला अर्थात जलतरणाला कमी दिसत आहेत. अशा वेळी कृष्णामाई जलतरण ग्रुपनं हा जो उपक्रम हाती घेतला आहे आणि खरं तर त्यांचं रोजचा सराव पण आहे, तर त्या पद्धतीने यांचा सराव असाच राहील आणि महापूर पो पोहण्याचा त्यांचा सराव असणारच, पण यामुळं भिलवडीचं नाव राज्य पातळीवर स्विमिंगमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने झळकावं अशा पद्धतीच्या शुभेच्छेमध्ये भिलवडीतील लहान मुलं सुद्धा आहेत आणि याचबरोबर काही मुली सुद्धा धाडसानं या पोहण्याच्या परंपरेमध्ये आणि पोहण्याच्या या उपक्रमामध्ये भाग घेतात. आपल्यासोबत आदिती पाटील आहे. आदिती, किती वर्षापासून तू पोहण्याचा सराव करतेस?
तसं म्हणलं तर मी एक वर्षापासून पप्पांच्या सोबत येते पोहायला.
हां,
मग आता काय सराव मग पाचवीपर्यंत मी पोहत होते, पण आता बंद केलं होतं, कारण आपली तर नदीला पाणी पण असतं आणि तर चेंज करायला वगैरे काय नसतं, त्यामुळे मी त्यामुळे मी काही पोहायला येत नव्हते.
बरोबर.
पाचवीपर्यंत जास्त करून पोहले आणि त्याच्यावर आत्ता पोहले मी जास्त.
बरं, मला सांग, आता नदीवर पोहायला येणं <clears throat> मगरीची भीती असते, तर ती भीती घालवण्याचं काम कसं झालं?
हो.
म्हणजे तू कशा तुझ्या मनात भीती कशी गेली?
मग भीती तसं गेली म्हणजे पप्पांच्यामुळेच गेली, कारण पप्पा म्हणले आपण कशालाही भ्यायचं नाही आणि मम्मीचा पण सपोर्ट होता.
हां हां हां
मम्मी म्हणली आपण भिलो तर भीतच राहतो, भ्यायचं नसतं कशाला, कुठल्याही वस्तूला भ्यायचं ना, धाडसानं त्याला सामोरं जायचं असतं, असं घराचे सगळे सांगतात.
बरोबर, हां बरोबर.
त्या त्याच ह्यानं मी असं हे केलं.
बरं, आता तू टीवायला आहेस, तर <clears throat> शालेय स्पर्धा असतील किंवा कॉलेजमधल्या काय तर स्विमिंगच्या स्पर्धा असतील का, त्यात तुझं भाग घ्यायचं काही नियोजन आहे का?
हो. हो आहे, तसं म्हणलं तर घरच्यांनी पाठवून दिलं तर मी सहभागी होऊ शकते.
आता तुला तू
पण एक कारण म्हणजे की माझी हाईट कमी आहे, मग हाईटमुळे सगळे म्हणतात तुझी हाईट कमी आहे, तू येत तुला येत नाही पोहायला, असं सगळे बोलून मागं पाडतात.
बर बरं, आता पुलावरनं तू उडी मारलीस, तर पुलावरनं उडी मारण्याचं सुद्धा एक धाडस लागतं वेगळं, का अजून लहानपणापासून पोहणाऱ्या बऱ्याच जणांच्याकडे हे धाडस येत नाही, पण तुझ्याकडे ते धाडस आहे, तर तुला पुलावरून मी उडी मारताना भीती वाटली नाही का?
हो. नाही, कारण पप्पा होते मागे.
हां हां बरोबर. बरं, मला सांग, आज आता आपल्या गावातल्या बऱ्याच महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये क कर्तबगारी दाखवतात, काम करतायत. स्विमिंग स्विमिंगमध्ये तू आहे, श्रुती पाटील एक मुलगी आहे, तर अशा कमी मुली आहेत, तर अशा सगळ्या मुलींना तू काय सांगशील?
सगळ्या मुलींना सांगेन आपण केल्याशिवाय तर येत नाही ना, आणि जर आपल्याला काही करायचंच असेल तर जम केल्याशिवाय येतच नाही. आणि जर आता समजा आपल्याला आता अशी वेळच आली की पोहण्याशिवाय काही पर्यायच नाही, मग काय करायचं?
बरोबर.
मग पोहायला तर येत नाही काय नाही, मग बुडून मरायचं का? त्याच्यापेक्षा पोहणं शिकणं हे खूप चांगलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळे कृष्णाकाठचे आहेत आणि आपल्या कृष्णाकाठच्या प्रत्येक व्यक्तीला, मुलांना, मुलींना पोहता आलं पाहिजे.
तसं म्हणलं तर स्विमिंगमुळे आपला एक व्यायाम होतो, स्विमिंगमुळे उंची पण वाढते आणि आपलं वजन असतं ते पण लिमिटमध्ये राहतं आणि कमी पण होतं वजन स्विमिंग पोहल्यामुळं. काही काही जणांना मणक्याचाही त्रास होतो, तर स्विमिंग केलं का नाही मणक्याचाही त्रास पूर्ण बरा होतो. कारण आता आम्हाला जसं सायन्समध्ये शिकवतात ना तेच मी आता ह्याच्यात बोलले. स्विमिंग करणं हे खूप चांगलं आहे, कारण आता भरपूर अशा व्यक्ती आहेत ते जाड आहेत नुसतं, त्यांना हलायला येत नाही काय नाही. त्यांनी खरंच दररोज एक तास जरी स्विमिंग केलं ना तर त्यांना खूप म्हणजे त्यांचं वजन पण कमी होऊ शकतं, त्यांना भूक पण लागते आणि सगळंच होतं.
बरोबर.
आपलं फिटनेससाठी चांगलं आहे स्विमिंग.
जनता न्यूजसाठी समीर कुलकर्णी सोबत मी दीपक पाटील, भिलवडी.